शेतकऱ्यांनो, भोगा आपल्या कर्माची फळं.
आपण एवढं प्रचंड निसर्गाचा नाश केलेला आहे, त्याचे भोग आपल्याला भोगावे लागणार आहेत.
अस्मानी संकटामुळे हतबल झालेल्या शेतकऱ्याबाबत भाजपचे ज्येष्ठ नेते पाशा पटेल काय म्हणालेत, पुन्हा एकदा ऐका.
आत्ताचं जे तुम्हाला जे नुकसान दिसू लागले ना, ह्याची आता आपल्याला सवय करावी लागणार आहे, का तर हे वारंवार घडणार आहे. कधी पाऊस जास्त पडून, कधी पाऊस कमी पडून, कधी पाऊस न पडून, कधी तापमान वाढल्यामुळं आपण एवढं प्रचंड निसर्गाचा नाश केलेला आहे, त्याचे भोग आपल्याला भोगावे लागणार आहेत. शेतकऱ्याची जेवढी नुकसान झालेली आहे तेवढी भरपाई करण्याची क्षमता कोणाची असू शकत नाही. आपण सरकारच्या वतीनं नुकसान भरपाई देत नाही, तर आपण मदत करू शकतो, फक्त मदत करू शकतो.
बळीराजाच्या जखमेवर मीठ चोळण्याचं काम सत्ताधारी नेत्यांकडून केलं जातंय. अतिवृष्टीमुळे अडचणीत आलेल्या शेतकऱ्यांबाबत निसर्गाच्या नुकसानीचा दाखला देत पटेल यांनी थेट शेतकऱ्यांना जबाबदार ठरवलंय. शेतकरी नेते म्हणून ओळख असणाऱ्या पाशा पटेलांचं हे विधान शेतकऱ्यांच्या जिव्हारी लागलंय.
तर पाशा पटेलनी ते हे वक्तव्य जे केलं हा त्याचा शुद्ध नालायकपणा आहे, मूर्खपणा आहे त्याचावाला. का तू आता म्हणतो शेतकऱ्याचा पुत्र आहे, शेतकऱ्याचा नेता म्हणतो स्वतःला, आणि तूच आज शेतकऱ्याच्या विरोधामध्ये असे वक्तव्य करतो, तुला लाज वाटली पाहिजे पाशा पटेल.
विशेष म्हणजे पाशा पटेल हे राज्य कृषी मूल्य आयोगाचे अध्यक्ष आहेत. त्यांना शेतकऱ्यांच्या प्रश्नांची जाण आहे. त्यांनी अशी विधानं केल्यानं संताप व्यक्त होतोय. सध्या राजू शेट्टी, बच्चू कडू, रविकांत तुपकर हे शेतकरी नेते कृषी कर्जमाफीसाठी आंदोलन करतायत. अशा स्थितीतच शेतकऱ्यांविषयी सत्ताधारी नेत्याचं विधान संतापजनक आहे.
पाशा पटेल शेतकरी नेते आहेत. केंद्रीय कृषी मूल्य आयोगावर, राज्य कृषी मूल्य आयोगावर त्यांनी काम केलेलं आहे. शेतकरी या सगळ्या नुकसानीची सवय लावायला तयार आहे, परंतु या सरकारने स्वामीनाथन आयोग लागू केला पाहिजे. या सरकारने शेतमालाला योग्य भाव दिला पाहिजे. शेतकरी काहीच मागत नाही. जर शेतमालाला योग्य भाव मिळाला ना तर शेतकरी या सगळ्या नुकसानीला सुद्धा सामोरं जाण्याची धमक शेतकऱ्यांच्या मनगटात आहे. मला असं वाटतं शेतकऱ्यांची लूट कशा पद्धतीने होईल असंच काम चालू आहे सरकार.
राष्ट्रवादीचे मंत्री माणिकराव कोकाटे यांनीही ढेकळाचे पंचनामे करायचे का, हल्ली भिकारीही एक रुपया घेत नाही अशी शेतकऱ्यांबाबत असंवेदनशील वक्तव्य केली होती. या विधानामुळे त्यांचं कृषी खातं काढून घेण्यात आलं होतं. आता विदर्भात, मराठवाड्यात अनेक ठिकाणी शेती पाण्याखाली गेली आहे. अशा परिस्थितीत अशी वक्तव्य करण्यास नेते धजावतात तरी कसे? बालाजी सुरवसेसह bureau report, Saam T V news.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.